नमस्कार. खरं तर आज आम्ही त्र्यंबकेश्वर या ठिकाणी आलो होतो. इथे येत असताना आम्हाला जे अ, त्र्यंबकेश्वरला जे अतिक्रमण दिसले त्याच्याबद्दल खूप दुःख व्यक्त झालं, कारण खूप लोकांचे घरं गेले, काहींचे दुकानं गेले. मात्र हे सगळं बघत असताना आम्हाला एक नवीन प्रकार बघायला दिसला की माझ्या मागे ही जी जमीन आहे ही कोणाची मला माहीत नाही आहे, पण तुम्ही बघू शकता समोर एक बिल्डिंग तोडायचं काम चालू आहे. बघू इकडे. म्हणजे ती ही जागा रोडमध्ये जाणार आहे आणि त्या रोडमध्ये ही बिल्डिंग होती म्हणून ती तोडायचं काम चालू आहे आणि ती बिल्डिंग तोडायचं काम चालू आहे आणि दुसऱ्या बाजूला झाडं लावायचं काम चालू आहे. म्हणजे हा किती मोठा भ्रष्टाचार आहे. एक मिनिट मी तुम्हाला दाखवतो. समोर तुम्ही बघू शकता तिकडे माणसं झाडं लावताय. हे इथं माणसं झाडं लावताय बघा, आणि त्याच्याच बाजूला ही बिल्डिंग तोडायचं काम चालू आहे. आणि इकडे पण बघू शकता तुम्ही, इकडे पण एक पोकलॅन आहे, त्या पोकलॅन तिथं तिथं एक बंगला तोडायचं का, पण हे बघा इथे झाडं लावताय. म्हणजे हे झाडं लावण्यामागं खूप मोठा भ्रष्टाचार आहे, तो मी तुम्हाला कसा सांगतो. मित्रांनो, जेव्हा ही जमीन रस्त्यामध्ये जाते ह्या जमिनीचा मोबदला भेटतो, मात्र त्या जमिनीमध्ये जर झाडं असेल तर त्या एका एका झाडाची किंमत एक एक लाख, दीड दीड लाख, जसं त्या झाडाचं वय आहे पन्नास वर्ष, शंभर वर्ष, तीस वर्ष किती जगेल असं असं त्या झाडाचं कॅल्क्युलेशन केलो करून एका झाडाचे एक ते दोन लाख, तीन लाख असे दिले जातात. मग हा असा भ्रष्टाचार चालू आहे का ही जागा आता रस्त्यामध्ये जाणार, यांना जागेचे पण पैसे मिळणार आणि या एक एक झाडाचे एक एक दोन दोन लाख रुपये मिळणार. इथे जर यांनी हजार झाडं लाग लावले असेल तर तुम्हीच कॅल्क्युलेशन करा आणि मला कमेंट करा, एक झाड हजार रुपये शं एक एक झाड एक लाख, दीड लाख, ते हजार झाडांचे किती झाले. म्हणजे असा मोठा भ्रष्टाचार चालू आहे. जर हा व्हिडिओ, माझं अशी इच्छा आहे की सगळ्यांनी व्हिडिओ शेअर करा आणि नाशिक जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्यापर्यंत हा मेसेज पोहोचला पाहिजे. आणि हे जे झाडं लावताय हे झाडं आत्ताच्या आत्ता काढले गेले पाहिजे, कारण हे झाड जुनं असतं तर त्याला मोबदला मिळालेला चालला असता. मात्र आता हे नवीन झाड लावताय, वर्ष वर्षभरात या वर्ष दीड वर्षामध्ये सिंहस्थ कुंभमेळ्याच्या अगोदर या रस्त्याचं काम होणार आहे, तोपर्यंत एक दीड वर्षामध्ये हे झाड कमीत कमी चार तीन ते चार फुटाचं होणार, म्हणजे या झाडाचे सुद्धा पैसे घेणार. हा असा एवढा मोठा भ्रष्टाचार इथे चालू आहे. कृपया हा थांबवावा, मी अशी जिल्हाधिकाऱ्यांना विनंती करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय प्रहार.